संहारो बिल्वपत्रं शिवार्पणं वरं चंद्रशेखरिबर्हणं
अर्धांगी पार्वती सोन्यांच्या माळा. shambhu ढुमढुम काकाने ढुमढुम शिकवलाय का? हा, विठ्ठल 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 तर बाप्पाचे कान कान. हा, हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा आहे आपला सगळ्यांचा shambhu. सो सगळ्यांचं welcome आहे आमच्या चॅनलमध्ये. आज आहे सोमवार आणि आमच्याकडे झालं सोमवारचा व्रताचं उद्यापन. ढुमढुम वाजवा. आज लाईट गेलं त्यामुळे आम्ही बसलोय बाहेर, shambhu आणि मी. shambhu काय खेळते तू? इकडे बघ, इकडे बघ. ए shambhu. सो ढुमढुम वाजवणं चाललो आहे आणि आम्ही सगळे खेळणे घेऊन बसलोय. अगदी सनस्क्रीन सुद्धा आमच्या खेळण्यातलं असतं. अधूनमधून आठवण आली की आम्ही हाताला पायाला क्रीम लावत असतो म्हणून आम्ही बस. हा हा घ्या ना, घ्या घ्या, खेळा. आणि ढुमढुम वाजवून आठव ना मला एकदा. ए भैया, टीट बघा कशी पसरवून दिली. आंघोळ वगैरे करून बसली आमची राणी आज. ओ छान. हे पा, स्वयंपाक झालाय सगळा, त्यामुळे मी पण आता रिकामी बसली. म्हटलं खेळा खेळूया. आणि मुळात लाईट गेलं त्यामुळे बाहेर आहे आम्ही आज. ओ हट्टीला बसवलं का? हट्टी बसलाय, मग त्याला चक्कल मारून आहे ना एक चक्कल. मनी बज ग मनी. हो ग बाई, मनी पण बची ग. आता मनी बाबा shambhu पण बसला पा. वा छान छान. वा डुबरी ए डुबल्या. हा काय ते विमान. विमान कसं उडतं? भूर. हे बा सगळे खेळ. एक खेळ शेवटी खोका आम्ही पॅक करून वर ठेवून दिला. म्हटलं आपल्याला नको. टाळ वाजवून दाखवा टाळ. हा हे दुसरं विमान. बाबू टाळ वाजव बरं. हे घे भैया, टाळ वाजव ना. झाडाचं नाहीये ते काही. हाय हे घे टाळ वाजव ना. लागलं असतं ते आता पाहायला. हा असं गळ्यात घालायचं आणि टाळ वाजवायची. कशा? विठ्ठल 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 करा. विठ्ठल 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 विठ्ठल. फिरव बेटा. आण ना, आई फिरवून दिल ना. shambhu हे बघ कसं केलं तू. अरे राम, खरं आई फिरवेल का? आण मग इकडे. हा तू खेळ तेपर्यंत खेळ. वाजव छोटा बेबी, ए छोटा बेबी.
पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे धर्मवेदाय नमः.
आजोबा आजोबा लाडू नाही नंतर.
गंधाक्षत फुले बाजूला होऊन
कुंकू लावून आजोबांकडनं.
जय जय कर,
आणि त्यांना नमस्कार कोण करेल?
जय जय करा. हा, खाली खाली डोकं ठेवा,
स्वस्तिरेंद्रोर्दद्रवाहस्तिनापूषा
खाली डोकं टेकून.
shambhu डोकं टेकवून नमस्कार कर आजोबांना.
आजोबांना.
बृहस्पतिर्दधातु.
हा, मग पडे.
बसा ते चौरंगावरती बाई.
शाबाश. हे बाई, इथे बस चौरंगा.
चौरंगावर बैस, इथे बसायला सांगितलं आजोबांनी, बस इथे.
हा, चौरंगा बस. बसा चौरंगा.
ध्यायामि आवाहनार्थे समर्पयामि.
सो आज आहे आमच्याकडे सोमवारचं उद्यापन आणि महादेवाला म्हणून अभिषेक करतायत आणि गुरुजी आलेले आहेत.
पादयोः पाद्यं पाणीवान. एतावान् महिमानो जागां समृघा पादस्य विश्वा भूतानि त्रिपादस्य पृथिवी पादयोः पाद्यसविता पुनातु वसोः पवित्रेण धारेण सुत्वा
आई त्यांच्या सोमवारचं उद्यापन करताय आज.
ते
कामदुक्षाः तैलाभ्यङ्गस्नानं समर्पयामि.
लक्ष असं काढणार.
परत पळीभर पणिवा शुद्धोदकस्नानं आचमनीयं समर्पयामि. पूजा परिपूर्णार्थे गणपतीला फुल वाहून द्या, एक पळी ठेवून द्या खाली. पूजा परिपूर्णार्थे देवं गंधाक्षतपुष्पैः संपूज्य महामृत्युंजय उमामहेश्वराय सांगाय सपरिवाराय नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य दोन वेळा पाणी समोर तामनावर सोडून द्या. संहारो बिल्वपत्रं शिवार्पणं गणपतये नमो नमः.
अरे ते साडीची यथाशक्ती
आता यथाशक्ती अग्नितारण पूर्वक प्राणप्रतिष्ठा अभिषेक अहम करिष्ये.
पूर्वक प्राणप्रतिष्ठा अभिषेक हा हा.
पाणी सोडून द्या. दूर परत वेळ सोडून द्या.
इथे आजीची पूजा चालू आहे करणं.
हे खाली
इथे
पोळीभर पाणी
ठेव,
शंभूने घेतले
देवाच्या सोडून द्या.
हे खाली ठेव, याच्यात ठेवून घे हाताने कुंकू
देव घेतले, आम्ही देव काढूनही घेतो आणि आता हळदी कुंकू वाहणार आहे.
तुमच्यावर परत लावा.
शंभू चला खाली.
ठेवा. बृहस्पतिर्यन्यवन्दनो समिमन्दधातु विश्वे देवासि हेमादयन्तामुं परित एक वै प्रतिष्ठारणामजज्ञो जत्रैतेन जज्ञवरं चंद्रशेखर चंद्रशेखर रक्ष मां भेषजं भवरोगिणामखिल यज्ञविनाशनं त्रिगुणात्मकं त्रिविलोचनं भुक्तिमुक्तिफलनिबर्हणं चंद्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः.
ये ये कुंकू अरे खाली पण वाईट.
चंद्रशेखर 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 पाहि मां चंद्रशेखर.
सो गाईज चला, नैवेद्याचं ताट वाढून झालेलं आहे आणि वरण भात भाजी छोल्यांची भाजी आहे आणि त्यानंतर पोळी, ही चटणी, कोशिंबीर आणि महादेवाचं उद्यापन आहे सोमवारचं, त्यामुळे ऑफकोर्स चुरम्याचा लाडू. सो चला ताट वाढून झालंय, वर आरतीची वेळ आहे, पटकन चलायचंय.
धूपं ग्रापयामि. दिव्याला हळदी कुंकू वाहा.
ए ए
नमो नमः. हरिद्रायुक्त भाग्यमांगलिक द्रव्याणि समर्पयामि. दीपापराधं विहितं विहितं वा सर्वमेतस्य मस्व.
वितम वितम वा सर्वम एतत्
जय जय करुणाब्धे श्री Mahadev Shambhu.
शंभू असं शंभू असं करायचं.
हरोम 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 काल हर कष्ट हर दुःख हर दारिद्र्य हरो सुख संपत्ती हरो नमः पार्वती पतये.
हर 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 ए
हर har Mahadev.
हर हर
सुंदर मस्तकी वाळा तेथून वाहे जुळजुळा, जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ उत्तर गौरा जय देव जय देव.
तेथून वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू
गौरा भोळा नयने विशाळा पार्वती सोनांच्या माळा विभूतीचे उधळण शीत.
मणिरत्नखण्ड रचिते पात्रे घृतं पायसं भक्षं पंचविधं पयोदधिघृतं ब्रह्माफलं पानकं शाकानामयुतं जलं.
डुंडुली इकडे पा. टीव्ही पाचू कचू टीव्ही. आ गोंधळीला भूक लागली. आपा भाऊचं जेवायचं देते. भाऊला नैवेद्य नव्हता म्हणून राहिलो तर आमच्या बाबूचं जेवण. कृष्ण कोण आहे तो? कोण आहे तो? त्याचं नाव काय? आऊ खातो तो, पण त्याचं नाव काय? कृष्ण. तुझं ना कृष्णा लोणी खातोय ना, डुडू पितोय तो, डुडू असं आहे आमचं. सो आज सोमवारच्या व्रताचं उद्यापन केलं तर त्याचं आता आम्ही प्रसाद द्यायला जातो आधी अशोक काकांकडे आणि बाबा काकांकडे. पुढे मला जायचं एका ठिकाणी, माझा ड्रेस टाकायला जायचं आहे. सो त्या ताईंकडे जायचं आहे. एक पिंपराळा एरियाच आहे सगळं. सो चला, आप्पाची वाट बघावी लागते आम्हाला. पण आमचा आप्पा तयारी काहीच करायची नसते, पण शेवटच्या क्षणापर्यंत ओढावं लागतं. किती वाजले, किती वाजले? हां हां सॉरी, तेजूताई पण राहते तिथे. बरोबर, पिंपळात तेजूताई राहते. आप्पा माहितीच नव्हतं मला.
हो ना, मलाही नव्हतं माहिती.
<laughs> चला आप्पाला म्हणा चला पप्पा चला म्हण. भाऊ पप्पाला आवाज दे जोरात. चला. हा गाणे लावू.
वाजवल बरं.
shambhu ढुमढुम काकाने ढुमढुम शिकवलाय का?
वाजव असं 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 कर.
हा घे.
तू कर असं असं.
आणि नाचणार कोण आहे मग?
कोण नाचणार आहे?
घे. नाचणार नाही. वाजव, मांडी घाल, मांडी घाल, मांडी मांडी घाल.
नाचणारा कोणी व्यक्ती नाही का?
तू नाचतो?
मी वाजवतो म्हणा.
हा वाजव वाजव.
काका वाजवतो, मी नाचतो.
मी नाचतो, मी वाजतो.
हम्म. मांडी घाल ना मांडी. अरे दोघे हाताने,
हा वाजवा वाजवा.
तुला
दोघे हाताने. हे बघ, असे पकडायचे अशा. हे बघ shambhu, हे हे ना अशा पकडायचे बघ अशा.
सोपी काका सांगताय.
हे काय एवढं झालंय?
नाही त्याला आहेच ते लस दिली ना, लस लस नाही दिली का झाल्या झाल्या तर डॉक्टर म्हणे काही नाही, नॉर्मल आहे म्हणे ते.
हे घे, हे घे, हे घे इकडे. आला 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 आला.
झाला का चिनू पास?
हो.
आज आला का फोन?
वाजव ना, वाजव
झाला, शाळा सुरू झाली चिनूची आता. shambhu तुलाही पाठवणार आहे आता काही दिवसाने. थांब बेटा, तू शाळेत जायचंय तुला दोन महिन्याने. ए दोन महिन्याने कशाला, दोन वर्ष आहे अजून.
वाजव.
तुमच्या घराकडेच आहे ना त्याची.
दंड दंड दंड.
मग काय तोपर्यंत शंभूचा मजा होऊन जाईल आमची. जवळच्या जवळ आहो आम्ही शाळेत. घेतली गेली बॅट. हो हो लगेच बाहुबली. <laughs> पप्पाला वाटत बाहुबली का पप्पा डुबऱ्या.
चला काढा गाडी. आम्ही अशोक काकांकडे हे बराच वेळ बसलो, त्यामुळे बाबा काकांकडे जास्त वेळ बसता आला नाही. आणि आता बॅट घेतली डासे मारायला. काय घेतली shambhu? आणि काय मारायचं त्याच्याने? इकडे बघ, समोर बघ, काय मारायचं बॅटने? घोडा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना, मग घोडा आहे, लाइटिंग आहे. शिवाजी महाराज नाही कळत अजून, पण घोडा गाडी एवढं कळतं आम्हाला. सो गाईज आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता आम्हाला करायचं आहे पोळ्या. उशीर झालाय त्यामुळे आम्ही दोघी जणी ती लाटते, मी पटकन शेकून घेते. आणि इकडे आमची भाजी तयार आहे. आज आहे आमच्याकडे भेंडीची भाजी आणि पोळ्या. सो गाईज या जेवायला आम्ही बस मी बसते आता जेवायला. भेंडीची भाजी, पोळी आणि भात आहे, त्याला फोडणी दिलेली आहे. आम्हाला असं वेगळं वेगळं बसावं लागतं कारण shambhu राजे तिथे बसलेत, मग मी या घरात खाली बसलो जेवायला की सारखं ओढत राहतो. मग शेवटी आम्ही विचार केला आता अबोली पण येते, ही खुर्ची तिची, ही माझी, आम्ही दोघं जण आता पटकन जेवून घेतो, मग आई बाप्पाचं राहिलंय मग ते बसणार आहे. काय चाललंय गोडंबी? आजी का बरं बटली तू? तू का खायचे भाऊ? हा चिवला खाते का? तुला आवडते तुला? बाबू इके बघ ऐकले. ए लाडूबाई, हे पहा आमची लाडूबाई जिन्यावर मी बसली आणि अशी दोघी पाय टाकून बसायला तिला आवडतं आणि हा खिळा खेळत राहते ती. ए लाडूबाई.
हाय कर.
सो आम्ही आलेलो आहोत फिरायला तिघ जण.
हाय.
आणि हे पण shambhu हम्मा दिसत नाही म्हणे मला, म्हणून त्याला आता खांद्यावर बसवलं. त्याचे पप्पा म्हणे माझे हात दुखून आले, सो त्याला आता नवीन पर्याय सगळं दिसलं पाहिजे म्हणून.
तुझी सगळी मस्ती काढतो ना.
बाबू <laughs>
मग हात दुखतोय खरं म्हणजे उजवा.
बाबू अशी करतोय. भाऊ पप्पाचे कान धरून ठेव भैया, कान धर, माऊ नाही आज तिथे. पप्पाचे कान धर, तुला शिकवलं काय? तू पडून जाशील. कान धर पप्पाचे, कान कान, हा कान धरले ना. हा, पप्पाला म्हण साव.
गरज तुझी सगळी मस्ती जिरवतोच मी. आडवी करू असं.
तो नाही म्हणतो. भाऊ पप्पाला पण हळू चाला, मी पडेल नाही तर, मी नाही तर.
हो हो.
हा हळूहळू सावकाश चाला, मजा घेत घेत म्हण, मजा घेत घेत चला. shambhu म्हण मजा घेत चला, मी तुमचं लेकरू आहे. shambhu म्हण मी लेकरू आहे तुमचं.
पडशील ना खाली.
बाबू आपाने मारलं मला, आपाला सांग असं नाही मारायचं आईला. काय हवंय तुला माझ्याकडनं?
पाणी ना हो. अपेक्षित काय तुला?
पन्ना पाहिजे पन्ना.
ही पनप्याची वेळ का? रात्रीच्या बघा किती वाजले, मी तुम्हाला दाखवते. दहा वाजून त्रेचाळीस मिनिटं झाली आहेत. आपा
ते बघ, ते बघ, ते उद्योग बघ, ते उद्योग बघ.
ए उद्योगी म्हणून नाचून दाखव बरं. सो गाईज, आम्ही फिरून आलेलो आहोत आणि आता इथे चाललंय पाणी पाणी खेळणं दोघं जण. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Thank you.